नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज स्वामींबद्दल काही ना काही माहिती सांगत असते, तसेच विविध सण, व्रत वैकल्य याबद्दल देखील माहिती सांगत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर श्री स्वामी समर्थ स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप आनंदी, सुखी, समाधानाने जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांचा हितोपदेश, लोभाऐवजी धर्माने वागा, ही गोष्ट आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सेतुबंध रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहे. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. म्हणजे द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असायचा. एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. श्री स्वामी म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर, कोठून द्यावा तुम्हासी कर, व्यर्थ किरकिर करू नका. त्यावर पुजारी म्हणाला, धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान, विद्वत्ता सर्व निरर्थक. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता, ज्यांच्याजवळ धन आहे त्यालाच पुण्यस्नान घडेल. हे ऐकून स्वामींना राग आला. ते तिथून तात्काळ निघून गेले. स्वामी गेल्यावर काही दिवसांनी अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी वास येऊ लागला. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करायला येईनात. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न संपूर्ण बुडाले. पुजाऱ्याने अनेक उपाय केले पण सर्व व्यर्थ ठरले. मग कंटाळून त्याने हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराच्या शंकराचार्याकडे गेला आणि त्यांना घडलेले सर्व वृत्तांत सांगितले. आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले, श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. धनलोभे पूजिता देव त्रिकाल, धनार्थ लोकांचा करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मोनी कृत्य मंगल, आचारिता कैशी दुर्मती. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा. आणि उपदेश केला, सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे, मृदवचने संतोषवावे, सद्धर्मानेच धन आणि यश मिळेल. म्हणजे सगळ्यांशी व्यवस्थित बोलून चालून केलं तरच तुला त्याचं यश मिळेल. नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली. श्री स्वामी म्हणाले, शंकराचार्यांच्या बोधा बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फळ, जशी भावना तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपावरद हस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याने वर्तन पालटले. सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला.
लोभ सोडा आणि धर्माने वागा हा संदेश श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजारीला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश स्वामींनी केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप छान गोष्ट पाहिली की आपण को कधीही कोणत्या गोष्टीचा लोभ न करता धर्माने वागलं पाहिजे. जे आहे त्यात समाधानी असलं पाहिजे. जास्त कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही केली पाहिजे. आपल्याला स्वामींनी जे दिले आहे त्यासाठी त्यांचे आपण रोज आभार मानले पाहिजेत. तसेच आपला रोजचा दिव येणारा दिवस स्वामींच्या आशीर्वादाने आनंदी, सुखी, समाधानी जातो. यासाठी स्वामींचे दिवसातून एकदा तरी आपण आभार मानले पाहिजेत. चला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.